पथरोडमध्ये काल महादेव मंदिर संस्थांमध्ये दानपेटी फोडून चोरी झालेली होती आणि नुकतीच ती घटना ना होत त्याच्या दुसऱ्या दिवशी पथरोड येथील जटांगपूर रोडवरील हनुमानजीचं मंदिर आणि भव्य दिव्य हनुमानजीचं मंदिर आहे आणि हे तीर्थक्षेत्र म्हणून याला ओळखला जातो आणि जागृत देवस्थान म्हणून या बजरंगबली मंदिराला पाहिला जातो आणि अनेक गावातील आणि परिसरातील अमरावतीपासून येथे दर्शनासाठी हनुमानजीच्या दर्शनासाठी येत राहतो आणि हनुमान जयंतीला मोठमोठे कार्यक्रम या मंदिरामध्ये राहते आणि तसेच अनेक गावातील ग्रामस्थ इथे जेवणाचे कार्यक्रम करत राहतो. त्यामुळे दानपेटीमध्ये अनेक भक्तगण त्याच्यात दान दान म्हणून पैसे टाकत राहतात. आणि आज काल आज रात्री जवळपास पथरोड येथील महादेव मंदिरची पेटी फुटलेली होती. त्यानंतर जे जटांगपूर येथील हनुमानजीचं मंदिर आहे त्या हनुमान मंदिराची सुद्धा काल रात्री एका चोरट्यांनी दानपेटीवर गोठे मारून, स्टीलची दानपेटी आहे आणि त्या स्टीलच्या दानपेटीवर गोठे मारून त्या दानपेटीला फोडलं आणि आपण कॅमेरामध्ये बघतो आहोत की मोठा गोठा तिथं आणलेला आहे आणि या दानपेटीतले पैसे इथून संपूर्ण लंपास केलेले आहे. हनुमानजीचं मंदिर म्हटलं की अनेक भक्तगण इथे येतो आणि अनेक यावेळी पुजारी सुद्धा इथे राहिलेले आहेत. मात्र काही कारणास्तव इथं पुजारी आता सध्या नाही आहे, परंतु याची संपूर्ण जबाबदारी पथरोड येथील अमरनाथजी दुबे यांच्याकडे या मंदिराची सर्व देखरेख व्यवस्था याकडे ठेवलेली आहे आणि आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आपण बघतो आहोत की सुंदर असा ठिकाण या निसर्गरम्य वातावरणात इथं वसलेला आहे आणि इतके सुंदर संकटमोचन हनुमान मंदिर इथं बांधलेलं आहे आणि या मंदिरासाठी अनेक अमरावतीपासून तर अनेक वेगवेगळ्या ठिकाणून या मंदिराला बांधण्यासाठी देणगी मिळालेली आहे आणि सुसज्ज असं मंदिर आणि असं निसर्गरम्य वातावरणात एकांतमध्ये खूप सुंदर असा मंदिर आहे आणि या मंदिरावर अनेक कार्यक्रम होत राहतात आणि या संपूर्ण मंदिराची जबाबदारी पथरोड येथील अमरजी दुबे यांच्याकडे दिली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल या मंदिराची आपण जागृत आपण देवस्थान म्हणतो आणि अनेक गावातील ग्रामस्थ किंवा बाहेरून इथं रोडगे आणि कार्यक्रम घेत राहतो आणि त्या दानपेटीमध्ये पैसे टाकतो, मात्र ते दानपेटी फुटली, काय सांगाल या संदर्भात?
हे जटांगपूर वसान गाव आहे आणि खूप पुरातन वर्षापासून यांच्या मारुती मंदिराचं वास्तव्य आहे. तर एक मंत्री म्हणून इंजिनियर होते पी डब्ल्यू डीमध्ये, त्यांच्या सहकार्याने हे मंदिर बांधण्यात आलं होतं. त्याच्यात माझे वडील वगैरे सगळे गावातली मंडळी वगैरे सगळे सहकार्याने हे बांधण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांची म्हणजे वय वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांचं इथं येणं कमी झालं, तर त्यांनी असं म्हटलं की बा तुम्ही थोडं लक्ष द्या याच्याकडे, कारण की वेगवेगळ्या ठिकाणी मंदिर आहे. तर आम्ही मित्रमंडळी वगैरे सगळे इथं नेहमी नेहमी येत राहतो, याची व्यवस्था साफसफाई वगैरे आम्ही करत असतो. पण गेल्या काही दिवसांपासून मंदिराचे म्हणजे हे चौथ्यांदा जवळपास झाला असं झालं आहे की ते पेटी फोडण्यात येत आहे. इथं पुजारी कोणी म्हणजे राहत नाही, थोडं अंतर गावापासून दूर असल्या कारणाने. आणि काय करावं म्हणजे हे काही समजत नाही आहे. साहेबांना पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट वगैरे आम्ही दिला आहे, पण त्याचा काही इलाज नाही होणार. आता ते कोण आहे तर मागं एक व्यक्ती होता इथं तसाच वेळा, आणि तो इथं म्हणजे दारू पिणे किंवा मटण शिजवणे किंवा अंडे उकडताना त्याचा फोटो व्हिडिओ आम्ही व्हायरल केला होता. साहेबांना पण तो दाखवला, पोलीस आले इथं, पंचनामा वगैरे केला त्यांनी, पण तो पळून गेला. त्याच्यानंतर तो इथं नव्हता, पण कोण व्यक्ती कधी येतो आणि कधी ते पेटी फोडून जातो हे काही
बरं, याआधी आपण पेटीतले दानपेटीतले जेव्हा पेटीतले पैसे काढले असेल तर जवळपास किती रक्कम जमा होते याच्यात वर्षभर?
वर्षभरात तरी पहिले आम्ही पूर्वी वर्षभरातच काढत होतो, तर बारा तेरा हजार रुपये असे वर्षाकाठी येत होते. त्याच्यानंतर काही लोक ते प- पाणी टाकत त्याच्यात, कोणी अगरबत्ती टाकून देत त्याच्यात, तर त्याच्यात नोटा त्या खराब होत होत्या. तर आम्ही ते थोडं लवकर काढलो, काढणं चालू केलं. नंतर जेव्हापासून हे पेट्या फुटत गेल्या तर आम्ही थोड्या थोड्या दिवसांना असं पेटीतले पैसे काढत गेलो. तर माझ्या दहा वीस वीस दिवसांना समजा वीस पंचवीस दिवसांना आम्ही एक चक्कर मारला की ती पेटी पाहत असतो, तर बाराशे तेराशे पंधराशे रुपयापर्यंत असा त्याच्यात निघ प- प- रक्कम निघत होती. आता यावेळेस जवळपास पंचवीस दिवस होत असताना आम्ही विचारच करून राहिलो होतो की बा याव आणि ते पैसे काढून घ्याव, आणि ते पाऊस असल्या कारणाने आम्ही काही येऊ शकलो नाही. तेवढ्यात काल म्हणजे आज रात्री अशी घटना घडली की ते आम्हाला सकाळी ते रामेश्वर भाऊ ढोले ते सकाळी आले दिवा लावायला, तर त्यांना ते पेटी फुटली दिसली. मग त्यांनी मला फोन लावला की तुम्ही या इथं, पेटीचा असा असा प्रकार झाला.
जवळपास किती रुपये गेले असतील अंदाजे?
अंदाजे तीन हजारच्या अंदाज असा वाटते की बाबा तीन साडेतीन हजार रुपये गेले असतील. ते पैसे गेले तर गेले, ते पेटी दुरुस्त करण्यासाठी तेवढे पैसे लागते. स्टीलची पेटी बनवली होती, मजबूत पेटी होती, कुलूपही मोठा होता, पण त्यांना ते दगडांना फोडू फोडून वरून फोडून ते पेटीचा सत्यानाश करून टाकला.
आपण सीसीटीव्ही लावण्याचा विचार केला तर सीसीटीव्हीचे काय म्हणजे नेमकं याच्यात तांत्रिक अडचण आहे?
सीसीटीव्हीचा दादा असा आहे की इथं जंगल सर्किट आहे, हे थोडं गावापासून दूर असल्या, गावठाणपासून दूर असल्या कारणानं जंगल सर्किट आहे. इथं एक रात्र लाईट असते, एक रात्री नसते. त्या कारणामुळे आणि सीसीटीव्हीचे असे काही खास फायदे इथं लक्षात येत नाहीत, कारण की कोणी दुपट्टा बांधून किंवा त्याला कपडा झाकून समजा त्यानं तो प्रयत्न केला तरी काही कोणी लक्ष देणार नाही रात्री, कारण की जास्त करून लोक येत नाहीत. सध्या सध्या असं वातावरण आहे की पावसाळ्याचं वातावरण आहे, पोलताचं प्रमाण कमी आहे, तो लोक म्हणजे येत नसतात रात्रीच्या ना. तर सीसीटीव्ही लावून काही फायदा नाही असं मला वाटतं. आणि सीसीटीव्ही कोणाच्या भरोश्यावर लावावं हे समजत नाही.
आपण बघतो अमरनाथजी दुबे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि नेमकं विषय असा आहे की देवस्थान म्हटलं की देवस्थानावर सर्वांची श्रद्धा आहे, मात्र देवस्थान सुद्धा सुरक्षित नाही आहे. आपण अनेकदा बघतो आहोत की घरी चोरी होतो, मात्र आता घर सोडून आणि मकानच सोडून आता देवस्थानावर लक्ष केलेलं आहे चोरट्यांनी. आणि या मंदिरात अनेकदा म्हणजे एकदा तर त्या हनुमानजीच्या मंदिराला कोणीतरी एका दानदात्यांनी डोळे दिलेले होते चांदीचे, ते डोळे सुद्धा त्यांनी काढून नेलेले होते. आणि याला भावनिक आपण म्हणायला पाहिजे की याला इतके मनोरुग्ण किंवा दारूच्या व्यसनाधीन केलं गेलेले चोरटे यांनी पैशासाठी देवावर सुद्धा लक्ष ठेवण्या म्हणजे लक्ष केंद्रित करून चोरी करण्याचे प्रकार आपल्या परिसरात घडून आलेले आहे. काल नुकतंच पथरोड महादेव मंदिरात चोरी झालेली आहे आणि आज एकांत असलेल्या हनुमानजीच्या मंदिरात इथं देवस्थानामध्ये चोरी झालेली आहे. आणि आपण जर विचार केलो की सीसीटीव्ही कॅमेरा लावा, सीसीटीव्ही कॅमेरासाठी इथं तांत्रिक अडचण आहे, इथं लाईन नसतो आणि लाईन असूनही सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे चोरून काढून चोरट्यांनी नेण्याचाही प्रकार होऊ शकतो. त्यामुळं अशा अवस्थेत आता नेमकं करावं काय, पोलीस स्टेशनही कुठं लक्ष ठेवणार आहे यावर आपले इथे एक आपण हे करू शकतो. मात्र ज्या जिथं जिथं चोरी होत असेल आणि जो आरोपी सापडत असेल त्याच्यावर कडक कारवाई करून अशा घटना घडू नये यासाठी पोलीस डिपार्टमेंटनी लक्ष घालावा. आणि आज पुन्हा हनुमान मंदिराचा जो देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, त्या देवस्थानाची सुद्धा पेटी फोडण्याचा प्रकार पथरोडमध्ये घडून आलेला आहे. साहारा समाज निलेश भालेराव, रुपेश परकुंडे, अमरावती.